हाय, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आता वेगवेगळ्या आकाराचे त्रिकोण वगैरे ह्याला स्टिच कसं करायचं हे पाहणार आहोत. मी आपल्या धागावर घेतला, आपली आरी घेतली, धागा तर आरी खाली इन्सर्ट केली, तिथून नंतर मी अशा पद्धतीने धागा असा वरती काढत गेले. आतापर्यंत तुम्ही शिकला असाल स्टिच वगैरे कसं करायचं, रिटर्न बॅक. आता आपण ह्या त्रिकोणाला पूर्णपणे त्रिकोण धाग्याच्या साईजने, त्रिकोणच्या साईजने स्टिच करून घेणार आहोत. खाली इन्सर्ट आरी आपली 2 राऊंड, तो धागा रिटर्न वरती, नंतर पहिल्या धाग्यातून हा धागा रिटर्न अशा पद्धतीने वरती काढायचा. हे सगळं त्रिकोण, हा मी कसा त्रिकोण ड्रॉ केलाय त्या पद्धतीने आपण त्या त्रिकोणाला आता थ्रेडच्या साहाय्याने आपल्याला स्टिच करत राहायचं आहे. बरोबर आपला त्रिकोणाचा आकार आपण हे धाग्याने कंप्लीट त्रिकोणाचा आकार तयार करणार आहोत. अशा पद्धतीने आपण त्रिकोण पूर्ण करत आहोत. अशा पद्धतीने आपला त्रिकोण पूर्ण करून झाला. आता आपण हा गोल आकार पूर्ण करतो. सर्वप्रथम मी आरी इन्सर्ट केली, 2 राऊंड, तो धागा टिच वरून वरती घेतला, नंतर रिटर्न, नंतर अजून पुढे प्रोसेस सतत असंच आता कंटिन्यू गोल राऊंड होत नाही तोपर्यंत आपण ही प्रोसेस करत राहणार आहोत. अशा पद्धतीने आपण आपलं हे गोल आकार सर्कल कंप्लीट करत आहोत. अशा पद्धतीने आपल्याला पूर्ण सर्कल कंप्लीट करायचं आहे. अशा पद्धतीने आपण आता आपलं सर्कल पण गोल राऊंडमध्ये पूर्ण करून घेतलेलं आहे. आता आपण हा चौरस चौकोनी आकार आहे तो पूर्ण करून घेऊयात. अशा प्रकारे आता आपण हा आयताकृती चौरस असणारा हे पण आपण पूर्ण करून घेतलं. आता आपण हे पानाच्या आकारा साईजचं हे पूर्ण करून घेणार आहोत. सर्वप्रथम मी माझी आरी इथे इन्सर्ट केली, खाली 2 राऊंड मारले, आरीला धागा रिटर्न वरती घेतला, नंतर अजून अशा पद्धतीने, नंतर अजून खाली इन्सर्ट केला, नंतर अजून खाली 1-2 राऊंड. तर आता आपण हे सतत असंच करत राहायचं जोपर्यंत आपला हा आकार पूर्ण होत नाही तोपर्यंत. ठीक आहे.
अशा प्रकारे आपण हे चारी पण आकार पूर्ण करून घेतलेले आहेत आपल्या थ्रेडच्या साह्याने. जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.